नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात dahanumitranewsnetwork. Palghar जिल्हा जिम्नॅस्टिक असोसिएशनच्या वतीनं दहावी जिल्हास्तरीय जिम्नॅस्टिक स्पर्धा रविवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी डहाणूतील मिहीर शाह मैदानावर उत्साहात पार पडली आणि या स्पर्धेचं उद्घाटन डहाणू नगर परिषदेचे माजी नगरसेवक शमी पिरा, वरुण पारेख व दी डहाणू रोड जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष मिहीर शाह यांच्या हस्ते करण्यात आले. या जिम्नॅस्टिक स्पर्धेत प्रशिक्षणार्थी मुलामुलींचा तब्बल दहा अनुभवी प्रशिक्षणातून उत्कृष्ट परफॉर्मन्स अर्थात जिम्नॅस्टिकचे कला कौशल्य उत्कृष्टरित्या पाहायला मिळालं. या स्पर्धेतील लहान चिमुकल्या स्पर्धकांनी आपले फलदायी आणि यशदायी असे जिम्नॅस्टिकचे विविध प्रयोग जिम्नॅस्टिक प्रेक्षक प्रेमींसमोर सादर करून आपली चुणूक दाखवत टाळ्यांच्या कडकडाटात दाद मिळवली. या स्पर्धेत उत्कृष्ट परफॉर्मन्स कला कौशल्य सादर करणाऱ्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभागी प्रत्येक स्पर्धकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. डहाणूतील साहेब जिम्नॅस्टिकच्या अध्यक्षा उज्ज्वला डामसे आणि विश्वास निकम यांनी आयोजित केलेली ही स्पर्धा उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या स्पर्धेसाठी जिम्नॅस्टिकच्या पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी डहाणू व परिसरातील प्रतिष्ठित मंडळी, जिम्नॅस्टिक प्रेमी तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitranewsnetwork. Like करा, सबस्क्राईब करा, आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.